नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. सार्वजनिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस अकोला लोकसभा मतदारसंघात प्रहार जनशक्ती पक्षाची भूमिकेबाबत हॉटेल सेंटर प्लाझा अकोला येथे पत्रकार परिषद संपन्न.
भारतीय जनता पार्टीने वारंवार जो बच्चू भाऊला दाबण्याचा आणि त्यांच्यावर जे चिखलफेक करण्याचा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून आणि त्यांच्या खासदारकीचे जे अमरावतीचे उमेदवार आहेत त्यांच्याकडून जो वारंवार भाऊवर प्रयत्न होत आहे चिखलफेक करण्याचा, त्या रोषामुळे जिथं आमच्या नेत्याला स्वाभिमानाला ठेच पोचत असेल तर त्याच्या ठेच पोचवणाऱ्याला आम्ही धडा शिकवण्याच्या पूर्ण प्रयत्नात आहोत.
अकोला जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं नेतृत्वाने आपल्याला सहकार्य केलं नाही का?
नाही, आम्हाला इथं भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्ष किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी इथं आम्हाला कुठेही विश्वासात घेतलं नाही. या अडीच वर्षात त्यांनी आमच्या कोणत्या सरपंच किंवा नगरसेवक किंवा कोणत्या कार्यकर्त्याला कोणत्या समितीवर कशावरच न घेता त्यांनी आम्हाला सातत्याने डावलण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अकोला जिल्ह्यामध्ये काही नेतृत्व आहे का ज्यांनी तुम्हाला परस्पर डावललं?
असं आपल्याला एका नेतृत्वाला दोष देता येणार नाही, पण त्यावेळेस जे जिल्हा प्रमुख होते ज्यांच्यासोबत आम्ही वारंवार संपर्क केला ते रणधीरभाऊ सावरकर होते. त्यांना आम्ही वारंवार संपर्क केला की भाऊ आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घ्या, पण ते not reachable येत होते.
त्यांच्या सहकार्य न मिळाल्यामुळं तुम्ही हा निर्णय घेतला का?
हा, त्यांच्या सहकार्यापेक्षा आम्ही हा अमरावतीचे जे उमेदवारी दिली आणि तो उमेदवार आमच्या भाऊवर जे चिखलफेक करत आहे त्या स्वाभिमानामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
अभय पाटलांनाच मदत करण्याची काय भावना आपली?
अभय दादा हे आता दहा ते बारा वर्षापासून जनसंपर्कात आहेत आणि ते लोकांचे वेळोवेळी रात्री बेरात्री फोन उचलून दवाखान्याचे बाकी सर्व कामात आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना ते मदत करतात आणि ते आम्हाला विश्वासात सुद्धा घेतात किंवा तुमच्या कार्यकर्त्यांचं जे कोणतं मोठं ऑपरेशन असलं तर तुम्ही मला कळवा, मी ज्या म्हणजे माझ्या इकडून जे होईल ते त्याच्यात तुम्हाला सहकार्य करतो किंवा ते कमी याच्यात झालं पाहिजे, चांगल्या याच्यात झालं पाहिजे आणि त्यांचं वेळोवेळी आम्हाला असं मार्गदर्शन लाभते.
या निर्णयाला बच्चूभाऊकडून तुम्हाला मदत करतील का?
बच्चू भाऊ जो प्रहार जनशक्ती पक्ष आहे हा जनसामान्य कार्यकर्त्याचा पक्ष आहे. बच्चू भाऊनं जो म्हणजे त्यावेळेस महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा जरी निर्णय होता तो सुद्धा त्यांनी कार्यकर्त्यांना विचारूनच घेतला. तर जे कार्यकर्ते समजा कार्यकर्त्याच्या याच्यात असलं तेच बच्चू भाऊ करतात.
आता येणाऱ्या याच्यामध्ये आपण डॉक्टर अभय पाटलांनाच मदत करण्याचा निर्णय घेतला.
काय सर,
येणाऱ्या निवडणुकीमध्ये डॉक्टर अभय पाटलांना निवडून आणण्याचा निर्णय घेतला का आपण?
आमच्या कार्यकर्त्याकडून तसा निर्णय झालेला आहे, पण अधिकृत भाऊकडून याचा राहिला.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.